तुरळक साडीवाले राहिले. अजून एक दहा एक वर्ष वीस वर्ष. एक नाथरायांचा असा अभंग आहे बरं का महाराज, नाथरायांचा आपली चर्चा झाली होती. माणसाला आयुष्य फक्त वीस वर्ष राहणार आहे. पहिले शंभर होतं, शंभर आता कमीत कमी साठ ऐंशी साठ आली. काही दिवसांना वीस वर्ष आणि मुलीचं लग्न फक्त सहा वर्षांना होणार आहे. सहा वर्षांना असा काळ येणार आहे. कलियुग आहे. कलियुगाची झाली या भेळ, लावली रताळ आली तर खेळ. काय पण येते, काय पण येते. लय माणसाला पीक लय पाहिजे. पूर्वीची माणसं दष्टपुष्ट होती. एक एक रेड्यासारखा दांडगा गडी दष्टपुष्ट होती. रासायनिक खत होतं, शेणखत होतं, शेणखत. आता युरिया पाहिजे, भरपूर पीक काढायला लागले. सुपला, फॉस्फरस आणि बरंच बरं सल्फेट बिल्फेट काय बाय ते औषध बिषध तुम्हालाच माहित. आमच्याकडे एवढी एवढी एवढीशी वावर, त्यात पाऊस आला तर अख्खं वावरात होऊन जाते. निबार पाऊस, चार महिने पाऊस. महाबळेश्वरच्या शेजारी, महाबळेश्वरात येते, कास पठारावर येते, नुसतंच पाणी पाणी. आणि इकडे करायला ते पडर पाण्या पडर पाण्या कर पाणी पाणी कर पाणी पाणी, शेत माझं लय ताणेल चातकावानी, शेत माझं लय ताणेल चातकावानी. ए बघ नांगरले नांगरले कुळमून वज केली, सुगरण बाई बाबरीला शेतावर नेली. हो मग आता पूर्वीचं सगळं गेलं फॅशनवाल्याला, फॅशनवाल्या. आता त्या चपल्या काय महिला मंडळाच्या एक एक निघाल्या त्या अशा.